बघ भावा, हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे. प्रश्न काय आहे पहा, 800 लिटर पाणी मावणाऱ्या टाकीचा 3/16 भाग पाण्याने भरलेला आहे, तर त्या टाकीत अजून किती लिटर पाणी मावेल असा आपल्याला प्रश्न विचारलाय. काय दिले? टोटल पाणी किती मावते टाकीमध्ये? 800 लिटर. म्हणजे या 800 लिटरमधून आपल्याला काय करायचं आहे? गुणिले करावं लागेल. किती गुणिले करावं लागेल आपल्याला? तर हे 3/16 करावं लागेल. आता आपल्याला कळेल की नाही का आता सध्या 3/16 म्हणजे किती पाणी. पहा, 16 एक 16, 16 पंचे 80 आणि हा 0 म्हणजे 50 झालं. 5 त्रिक 15 म्हणजे किती झालं? 150. म्हणजे आता इथे किती लिटर झालं? 150 लिटर झालं. टोटल टाकीमध्ये पाणी किती आहे? 800 लिटर. म्हणजे या 800 लिटरमधून जर आपण 150 वजा केले तर किती येतात मला सांगा. तर आता आपल्याकडे येतील 650 लिटर. म्हणजे अजून किती पाणी त्या टाकीमध्ये मावेल? तर 650 लिटर. कुठं दिसतंय? ऑप्शन नंबर 1 हे आपलं ॲन्सर असणार आहे.